हा पडला, वाऱ्याच्या वेगाने पडला असं शासनाचं म्हणणं आहे. परंतु शासन याची आमच्या नागरिकांची दिशाभूल करते, कारण 450 तासी 450 किलोमीटर वेगानं जर वारं होतं आणि त्या वाऱ्याने जर पुतळा पडलेला आहे तर मग साहेब त्याचे जे अवशेष आहेत ते सुद्धा उडून जायला पाहिजे होते. अवशेष जर त्या ठिकाणी पडलेलं असतं म्हणजे नामदार मुख्यमंत्री किंवा शासन हे खोटं बोलतात याच्यावरून हे सिद्ध होतं. 450च्या स्पीडने जर वारं चाललं तर महाराजांच्या पुतळ्यांचे जे अवशेष आहेत ते सुद्धा उडाले असते, पण ते जागेवरच पडलेले आहे. आणि मग त्याची घोर अशी पुतळ्याची विटंबना ह्या राज्यामध्ये झालेली आहे. आणि याचा आम्ही सर्व मुस्लिम बांधव संविधान बचाव समिती ह्या घटनेचा निषेध करतो. आमच्या भावना तीव्र आहेत आणि ज्या कोणी ह्या पुतळ्याचं निकृष्टपणे काम केलं असेल त्या कंत्राटदारावर, त्या ठेकेदारावर आणि ज्याच्या निगराणीमध्ये, ज्याच्या अंडरटेकिंग, ज्या PWDच्या ज्या निगराणीमध्ये काम झालेलं आहे त्या सर्वांवर दोषींवर कारवाई झाली पाहिजे. भविष्यात असले प्रकार घडू नये याची काळजी घेण्यात यावी. कारण सगळ्यात दुःखद बाब आणि भीती रावसाहेब याच्यामध्ये अशी आहे की जर एखाद्या माथे फिरून ही अफवा पसरवली असती की ह्या अल्पसंख्याक माणसाचं हे कृत्य आहे तर अख्खा राज्य पेटलं असतं रावसाहेब. म्हणून ही सगळी भीती आणि आम्ही अल्पसंख्याक आहोत, आम्हाला नेहमी ह्या अफवेची भीती वाटते. म्हणून ह्या सर्व घटनेचा आम्ही निषेध करतो, शासनाचा सुद्धा निषेध करतो. शासन जनतेची दिशाभूल करते, राज्याचे मुख्यमंत्री पदावर बसलेले व्यक्तिमत्व लोकांना खोटं सांगतंय, ह्या खोटं बोलण्याचा सुद्धा आम्ही निषेध करतो आणि ह्याच्यावर कारवाई व्हावी, कडक कारवाई व्हावी अशी आपणाला आमच्या सगळ्यांच्या वतीने विनंती करतो. आपण शासनापर्यंत आमच्या भावना पाठवाव्यात अशी आपणाला विनंती करतो.